नमस्कार, येतो आम्ही आता.
बर.
करमून नाही राहिलं आता, घर असं फेकून द्यायला लागलं.
म्हणजे माझी उमेद आहे अजून.
तुम्ही काय खचून जाऊ नका. कर्ज आपण दोघं काम धंदे करून फेडून टाकू.
नाही नाही करू. आता आपल्याकडून कोणाला काही फायदा नाही म्हणून लोक आपल्या जवळ येत नाही.
नाही आले तरी आता आपलं आपल्याला तर पाहिनच आहे ना.
आता काही कोणाची गरज पण नाही राहिली.
Vedyancha Darbar रे बाबा, हसवतो पण विचारात टाकतो बाबा.
शेतकऱ्याची परिस्थिती काय असते ते तुम्ही बघा आणि नंतर तुम्ही निर्णय घ्या की काय करायचं ते.
दाखवा. बरं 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 बरं.
ते बघा, ते बघा सरळ.
हो.
तुमच्या सगळ्यांना मी शक्ती देतो बघण्याची. बघा. ओम भूत.
अरे बापरे.
तर चला मामा, नमस्कार, येतो आम्ही आता. बरोबर, घरी जायला वेळ होईल.
चांगलं राहायचं बरं बाई. हा, काम वगैरे करायचे घरातले मस्त, सासूबाईला चांगलं सांभाळायचं बरं. चांगली राहा हा? चांगली राहा. बरं जावई बापू, पोरी चांगलं सांभाळा बरं.
हो हो हो
आमचं कसं गरिबी गंज, पण आम्ही लेकरं लाडात वाढवले तो बरं.
हो
घरी गेले की फोन करा हा, जेवण बिवण करत जाय.
बरं, चांगलं जावा ते. आणि जावे बापू, जरा सांभाळून घ्या,
हो, चला. काय?
व्यवस्थित सांभाळा जरा.
हो हो मामा, चला.
बर बेटा, आजपर्यंत आमचा तू काळजाचा तुकडा होता. आजपर्यंत तुला सांभाळला आम्ही आणि तुझं सगळं चांगलं केलं. आता आता तिकडच्या घराचं आणि आमचंही नाव उज्ज्वल करावं, बस हीच अपेक्षा आहे. हा,
बाबा येते मी. हं? काळजी घ्या तुम्ही. ठीक आहे आई, येते.
ये बाई, काळजी घे.
तर बाबा येतो.
जावा बापू, सांभाळा जरा.
हो हो, चला.
आई येते.
चांगलं आहे बेटा. हा, ये बाळा.
हो, तू पण काळजी घे.
काळजी घ्या, जेवण बिवण करत जा. हो बरं.
हो.
हा, जावा बापू, चांगलं सांभाळा लेकराला. आमचा काळजाचा तुकडा आहे बाई. ये मग हा.
जा.
चला, नमस्कार.
या.
चला.
ये मग हा.
चल बसू जरा.
बर, चला बरं. गेली बाई पोरगी आता.
पाणी घे बरं जरा.
पाणी आणू का? हा, हे घ्या पाणी.
चांगलं आहे ना?
हो. गेली बाई पोरगी आता. काय कवाशी पोचते काय माहिती आता. संध्याकाळ झाली. तेच म्हणलं का.
पार्वती
बोला ना. गेली पोरगी आता.
गेले पाहुणे.
करमून नाही राहिलं आता, घर असं फेकून द्यायला लागलं.
हो ना.
पोरगी होती तर चांगलं होतं बाप्पा.
काय एकुलती एक पोरगी.
आणि आता तिचंही पण चांगलं झालं बरं आपलं.
चांगलं झालं. गाव थोडं लांब आहे पण चांगलं आहे.
हो. हा.
जाऊ दे आता, आपण रोज कर्ज बाजारी झालो, पण आता लेकराचं चांगलं केलं आपण.
नाही, पण मग आता तिथं चांगलं करायचं होतं ना आपल्याला.
जाऊ दे आता, आपलं चाललंयच आहे काम करणं, कष्ट करणं, फेडणं.
हा. आता इतकं जरी करणं झालं तरी काही काळजी नको करू, म्हणजे माझी उमेद आहे अजून.
हम्म. तुम्ही काय खचून जाऊ नका. कर्ज आपण दोघं काम धंदे करून फेडून टाकू.
नाही नाही, करू, करून टाकू.
कोण कोणाचं आहे आता?
नाही, खरी गोष्ट आहे.
हे आला का एक नातेवाईक आपला कोण?
कोणीच नाही ना.
हा?
आपण यायले त्यायले पाहुणे यायले बोललो,
दिले कोणी पाच पैसे आपल्याला?
पण काय जे ते आपलं पुढं पाहू, आमच्याजवळ काहीच नाही, काहीच पडेल नाही त्याच्यात.
मग काहीच फायदा नाही, कोणी कोणाचं नाही.
जाऊ द्या, पण आता आपणच दोघं एकमे एकमेकाला.
ते तर आहेच मग.
हो, काही काळजी करू नको, करू सगळं आपण.
आता काळजी काय आपल्याला केली तरी तेच आहे, नाही केलं तरी तेच. आता एकुलती एक पोरगी होती, ती गेली आता तिच्या घरी. आता आपल्याला तर खचून जाणे नाही, कामच करणे आपल्याला.
हो, पण घर चांगलं आहे ना तिचं.
घर चांगलं आहे, पाहुणे चांगले आहेत, जवळ चांगला भेटला आपल्याला, काही असो.
हो, पाहुणे चांगले आहे. हो ना. हे आपण आता मालकाच्या शेतात राहतो, त्याचंच घर आहे सगळं, आपलं स्वतःच काय.
जाऊ द्या आता, काय आहे, आपण काय पोरीला लग्न कार्य केलं चांगलं पद्धतशीर, आता जाऊ द्या, आपलं तर जाईनच कसं होऊन. दोन जीव आपले, आता काय आपले हे असं आता आपलं म्हातारपण गेली पोरगी, आता कर म्हणून नाही राहिलं.
हो, आता आपल्याकडून कोणाले काही फायदा नाही म्हणून लोक आपल्या जवळ येत नाही.
नाही आले तरी आता आपलं आपल्याला तर पाहिनच आहे ना.
आता काही कोणाची गरज पण नाही राहिली.
नाही आता आपलं काय
जे महत्वाचं काम होतं ते झालं.
ते केलं आपण, आता कर्ज बाजारी काय होऊन
आता ते सावकाराचं जे काय आहे ते पाहावं लागणार.
ते पाहू आता,
पण आपली जिद्द आहे ती सगळी, जेवढी काही कर्ज आहे, जेवढं काही आहे ते आपण सगळं फेडून टाकू.
फेडून टाकू आपण, काम धंदे करू.
हो.
आता हे वावरात काम करणंच आहे आपल्याला, काय करता, कामाशिवाय तर आपल्याला पर्याय नाही ना.
ते कोंबड्याला पाणी गिनी चारा टाकला का ते?
टाकते मी आता पाणी गिणी ठेवते मी आता, तुम्ही चारा घेऊन या.
हा, बरं बरं,
जरसा बकऱ्या बांधलेत ना आता.
चालतंय. हो.